Audio Jungle. Audio Jungle.
सागवन व रंधा मशीनसह चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. motala तालुक्यातील गोतमारा येथे वनविभागाची कारवाई, एकास अटक. सागवानाची अवैध साठवणूक करणाऱ्या एकास वन कर्मचाऱ्याच्या पथकाने एक मार्च रोजी अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीस एक दिवसाची वनकोठडी सुनावली आहे. motala तालुक्यातील गोतमारा येथील लालचंद राठोड हा सागवानाची अवैधरित्या साठवणूक करीत असल्याची माहिती वन विभागाला मिळाली होती. या आधारे बुलढाणा वन विभागाच्या पथकाने दिनांक तेवीस फेब्रुवारीला गोतमारा येथील लालचंद राठोड यांच्या रंधा मशीनवर छापा टाकून चौदा हजार पाचशे रुपये किमतीचे सागवान तसेच सव्वीस हजार रुपये किमतीची रंधा मशीन असा एकूण चाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करीत वन गुन्हा दाखल केला होता. यावेळी लालचंद राठोड हा पसार झाला होता. दरम्यान एक मार्च रोजी वन विभागाच्या पथकाने लालचंद राठोड यास बुलढाणा येथून ताब्यात घेतले आहे.